मंडळी आता आपण आहोत सानपाडा स्टेशनच्या बाहेर तिकडे सानपाडा स्टेशन आहे ईस्टला सेक्टर चार स्टेशनच्या बाहेर इथे बधाई स्वीट म्हणून दुकान आहे फेमस आणि मंडळी इथे आपला एक भाऊ आहे फिल्म इंडस्ट्रीमध्ये चार वर्ष स्ट्रगल केला ॲक्टर बनण्यासाठी मुंबईमध्ये आला शेतकरी कुटुंबातला आज भेळ विकतोय आहे मु मुंबईचा मराठमोळा भेळवाला म्हणून फेमस आहे दादा इकडे आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया पब्लिक येतं गर्दी होते भेळ बनण्याची काय ही भेळ कशी बनते तिकडे पाहू शकतो तुम्ही पार्सल जाते भेळ तर आता आपण पाहूया आपण कशी बनते नमस्कार भावा नमस्कार से काय नाव आपलं सागर गोविंद गोर्डे मुंबईचा मराठी भेळवाला मुंबईचा मराठी भेळवाला हो राणार सानपाडा सेक्टर पाच आणि धंदा माझा असतो या ठिकाणी इथे आता तुम्ही स्टेशनच्या बाहेर आहे तानपड्याच्या आणि इथे मी संध्याकाळी पाच ते साडे दहा वाजेपर्यंत असतो मी इथे आपलं गाव गाव शिंगवे पारगाव तालुका आंबेगाव जिल्हा पुणे अच्छा मग कसं काय एकदम आंबेगावरून मुंबईमध्ये डायरेक्ट भेळमध्ये मुंबईचा मराठी भेळवाला कसं काय प्रवास सहा वर्षापूर्वी झालेला हा प्रवास आहे आणि खास भेळ विकण्यासाठी नव्हतो आलो मी तर एका बँकेमध्ये काम करण्यासाठी आलो होतो आणि बँकेमध्ये काम करायचं म्हणून या ठिकाणी आलो तर बँकेमध्ये काम करत असताना त्या बँकेने माझ्या एका महिन्यामध्ये सहा वेळा बदल्या केल्या सहा वेळा बदला केल्यानंतरला मी सुरुवातीला बदली झाली सानपाड्यामध्ये त्याच्यानंतरला ठाणे असेल त्याच्यानंतर डोंबवली असेल त्याच्यानंतर घाटकोपर असेल त्याच्यानंतरला कामोटे असेल अशा ठिकाणी बदल्या केल्यानंतरला संध्याकाळचं मला भूक लागायची आणि त्यावेळेस पगार पण कमी होता मग भूक लागायची तर आपल्या बजेटमध्ये काय बसते खायला तर भेळ हा प्रकार आपल्याला बजेटमध्ये बसायचा दहा रुपयात मला भेळ भेटायची दहा रुपयात भेळ आणि मग भैयाच्या हातची मी भेळ खायचा आणि मग ती भेळ खाल्ल्यानंतरला मला माझ्या गावची भेळ खायला भेटली नाही पुणेरी पहिला माझ्या डोक्यात विचार आला की बाबा आपल्याला सगळ्या मुंबईमध्ये आपण प्रत्येक ठिकाणी सहा सात ठिकाणी फिरलो मी पण मला गावची भेळ भेटली नाही आणि ही गावची भेळ मुंबईमध्ये कुठे भेटेल तर पहिला हा विचार आला डोक्यात तो कोणही नव्हतं मुंबईमध्ये भेळ विकणारा मग मी विचार केला की बाबा आपण पार्ट टाईम काहीतरी जॉब करू शकतो किंवा बाबा धंदा चालू करू शकतो तर हा भेळचा धंदा मी चालू केला आणि अतिशय छान प्रकारे सुरुवातीचा माझा पहिल्याच दिवशी पाचशे रुपये धंदा झाला आणि तिथून पुढे जे सुरुवात केली कधीच मी मागं वळून पाहिलं नाही आणि आम्ही असं ऐकलं की फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण स्ट्रगल करत होतो मुंबईत यायच्या अगोदर मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना ज्यावेळेस बी कॉम पूर्ण झालं ग्रॅज्युएटची डिग्री घेऊन बाहेर गेलो आणि आता काय करायचं तर अंगात ॲक्टिंगचा किडा होता आणि तो किडा लागल्यानंतरला लवकर माणसाचं सुटत नाही आणि मग मी स्ट्रगल करायला लागलो स्ट्रगल अशा पद्धतीने चालू झालं पुण्यात गेलो पुण्यामध्ये स्ट्रगल केलं एक अॅकॅडमी लावली अकॅडमी करत असताना मला फसवलं गेलं होतं अतिशय छान प्रकारे फसलो होतो हे सहा महिन्यानंतर कळालं आणि पैसे भरले म... त्याच्यानंतर वेळ वाया गेला सगळ्या गोष्टी अशा एक खूप प्र छान प्रकारे असं आपला हे झालं होतं हा गुंतलो होतो आता काहीच करू शकत नाही तर मग काय करायचं पुन्हा मामाच्या गावाला गेलो घरी गेलो आणि मग त्याच्यानंतरला ठरवलं की नाही आपण ना, ना स्वतःचं काहीतरी करायचं म्हणून मुंबईला आलो पण मुंबईला आलो तर व्यवसाय करण्यासाठी नव्हतं आलो तो, तो बँकेत कुठेतरी काम करावं म्हणून ते याने आलो होतो पण हा ॲक्सिडेंटली चालू झालेला हा व्यवसाय सुरू झाला ओली भेळ बनवत आहे आपण ही अशी हां हे बघा आता आपण हे कुरमुरे टाकले हा नाशिक कुरमुरा आहे आता आपण बनवत आहे आंबेगाव तालुक्याची शान आणि आंबेगाव तालुक्याचा मान ही ओली भेळ बनवत आहे ही स्पेशलिटी आहे माझी त्याच्यामध्ये आपण ह्या ज्या चटण्या आहेत ही गोड आंबट तिखट चटणी आहे ही मटकी आहे ही आपली लसणाची चटणी आहे आणि हे कांदा काकडी वगैरे सगळं इथं कैरी वगैरे कापलेलं आहे हे सलाड आहे आणि ही, ही कोथंबीर आहे एकदम फ्रेश आणि मिनटो फ्रेश असं हे आता हा चिवडा हे सगळं जे मटेरियल आहे हे मी स्वतः बनवतो स्वतः हां स्टॉल लागतो आपला? शेव संध्याकाळी पाच वाजता स्टॉल लागतो ते अकरा वाजेपर्यंत मी असतो शक्यतो अकरा वाजेपर्यंत एवढं वेळ नाही लेट राहत मटेरियल शिल्लक दहा वाजेपर्यंतच मटेरियल शिल्लक राहतं ती पापडी टाकली हां त्याच्यानंतर हे बघा हे सलाड मस्त हा कांदा त्याच्यानंतर ही मटकी आणि हे आपली अशी चटणी आणि ही आपली छान अशी मी आज फ्रेश बनवलेली गोड आंबट तिखट चटणी आणि याच्यासाठी जे मटेरियल वापरलं जातं हे कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही कोणत्याही प्रकारचं याच्यात मिक्सिंग नाही नॅचरल आणि एकदम साधं सिंपल असतं आणि ही अशी मिक्स करून घेऊया छानपैकी आणि ह्या कंटेनरमध्ये सप करतो आता मी ती ती किती होती दोन तीन भेळ हां ह्या तीन भेळ बनवतोय मी एक भेळचं काय आपल्याकडे चाळीस रुपये चाळीस रुपये हां ही शेव आहे नायलॉन शेव ही शेव आपण बनवत नाही ही बाहेरूनच मागावी लागते त्याच्यानंतर हा कांदा आला मस्त असा ही कोथंबीर आली कोथंबीर टाकाय मी कधीच कंजूशी करत नाही कारण की कोथंबीरवर माझं खूप प्रेम आहे कोथंबीर मला आवडते आणि ही आपली चटणी आली छान अशी आणि हे सलाड खास सलाड हे खूप महत्त्वाचं आहे शरीरासाठी म्हणून ही आपली अशी छान भेळीसाठी आपण सलाड देत असतो आणि ही पुरी त्याच्यावरती ह्या पुऱ्या पण दिल्या जातात मुंबईची खासियत येते ही झाली आपली रेडी भेळ ठीक आहे भेळ आपली ही आपली ओली भेळ आहे मंडळी सागर भाऊ आंबेगाववरून येऊन निवडून व्यवसाय करतोय सानपाडा स्टेशनच्या बाहेर एवढं सगळं सेटअप आहे आणि कधी सानपाडा स्टेशन बाहेर आला तर या इथे भेळ ट्राय करा संध्याकाळी किती टाईम असतो आपला पाच ते दहा वाजेपर्यंत पाच ते दहा वाजेपर्यंत तुम्हाला इथे मटकी भेळ मिळेल त्यानंतर ओली भेळ मिळेल सुकी भेळ पण आहे सुकी बेळ पण आहे डिफरंट टाईप्स ऑफ भेळ आहेत आणि दिसायला जबरदस्त आहे चाळीस रुपयाला तुम्हाला मटकी बेळ ओली बेळ मिळेल ओली बेळ आणि तीस, तीस रुपयाला रुप मटकी बेळ मिळेल इथे भैयाची खाण्यापेक्षा आपल्या मराठी मुळा मुलाची कधी पण प्रेफर करा या मंडळी दिसायला जबर असते ते बनते पण आणि स्पेशल मसाले मसाले आणि पुणेरी भेळ तुम्हाला इथे सांडपाड्यामध्ये खायला मिळते अजून काय पाहिजे युपीच्या बेळपेक्षा नक्कीच आपल्या महाराष्ट्राची भेळ प्रिफर करू शकतो तसं हे चमच्याने खाण्यासारखे नाहीये चमच्याने हातानेच खाले बेस्ट असं प्रेमाने सब करून पण देत असतो मी कस्टमरला आणि खास प्रेमाने असं खाल्ला दिलं तर त्याची चव पण असते हे बघा असं प्रेमाने खायचं असतं छान असं लागतं हे एकदम आणि आता हे तुम्हीच खावा सगळं मस्त पैकी ओलिका का सुखी सुके सपोर्ट करा म्हणजे शेअर करा आणि या ट्राय करा मोबाईल नंबर सांग अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न चौऱ्याण्णव एकसष्ट ब्याऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे फेसबुकच्या पेजवरती गेल्यानंतर ल तिथंही तुम्हाला भेटेल मुंबईचा मराठी भेळवाला सर्च केल्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं मध्ये तुम्हाला भेटेल मोबाईल नंबर तर आवर्जून तुम्ही लिंकवरती जावा लाईक करा शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि सगळ्यात महत्त्वाचं भेळ खायला या भेळ खाल्ल्यानंतर रिप्लायसुद्धा द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं दादाचा चॅनलसुद्धा सबस्क्राईब कराव आणि शेतकरी कुटुंबातला मुलगा माझ्या आईवडील शेत शेती करतात आणि सगळ्यात महत्त्वाचा असा हा मुद्दा आहे की शेतकऱ्याचा मुलगा धंदा करू शकत नाही तर आज ठामपणे मुंबईत मराठी मुलगा उभा आहे आणि